विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
खानदेशातील प्रतिपंढरपूर असलेल्या शिरपूर तालुक्यातील बाळदे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्ताने बुधवारी 17 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते सहपत्नीक शासकीय महापूजा करण्यात आली आहे. आषाढी एकादशीला खानदेशचे प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या शिरपूर तालुक्यातील बाळदे हरिनामाने व भाविकांच्या गर्दीने 2 वर्षानंतर बुधवारी गजबजली होती. आषाढी एकादशी निमित्ताने बुधवारी तालुक्यातील बाळदे येथे श्री तापी परिसर विठ्ठलधाम ट्रस्टतर्फे तर निमझरी येथे श्री विठ्ठल रुक्माई मंदिरातर्फे आयोजित यात्रोत्सवात जिल्ह्यासह परजिल्ह्यातील हजारो भाविकांनी पदयात्रेने हरिनामाच्या गजरात पांडुरंगाचं दर्शन घेतलंय. तसेच अनेक पायी दिंड्या देखील बाळदे व निमझरी गावात दाखल झाल्यात. संस्थांतर्फे दर्शन रांगा, पेयजल, आरोग्य आणि महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. तर पार्किंग आणि व्यावसायिकांसाठी ग्रामपंचायत मार्फत जागा उपलब्ध करून देण्यात आली. शिरपूरचे आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा परिषदेच्या सभापती धरतीताई देवरे, माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, प्रांत अधिकारी शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर गट विकास अधिकारी सोनवणे, सभापती प्रतिनिधी वसंत पावर, उपसभापती विजय बागुल, बबन चौधरी, डॉक्टर जितेंद्र ठाकूर आदींनी भेट देऊन दर्शन घेतले. श्री तापी परिसर विठ्ठलधाम ट्रस्टचे अध्यक्ष व माजी आमदार संभाजीराव हिरामण पाटील, सचिव निंबा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र कुवर, दुष्यांत मनोहर पाटील व ग्रामस्थांनी तर निमझरी येथे छगन गुजर आणि ग्रामस्थांनी संयोजन केलं. यात्रा मार्गात ठिकठिकाणी चहा आणि फराळाची व्यवस्था सामाजिक संघटनांकडून करण्यात आली. तर मंदिर परिसरात स्वयंसेवी संघाच्या कार्यकर्त्यांनी मदत कार्य केलंय. यात्रोत्सवात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी विभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, PSI Sandeep Darwade, Ganesh Kute, Hemant Khairnar, Roshan Nikam, महिला PSI Chhaya Patil, police अंमलदार, RCB पथक, दामिनी पथक, होमगार्ड पथकाने यात्रेसाठी चोख बंदोबस्त ठेवला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज बाळदे गावामध्ये शिरपूर तालुक्यात इथे मी सर्व कुटुंबासहित दर्शनासाठी आलो आणि आपण सर्वांना अवगत आहे, आज आषाढी एकादशी आहे. वारकरी संप्रदाय आणि आपला सर्वांचा आध्यात्मिक दृष्टीने, धार्मिक दृष्टीने फार महत्त्वाचा उत्सव आज आपण सगळे महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि आज इथे सोबत मला पूजा करण्याची संधी मिळाली. ईश्वरचरणी सर्वांच्या धुळेकरांच्या सर्वांसाठी मला चांगलं कार्य करण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि जे आपण सर्व पंढरपूरला वारीमध्ये सहभागी होऊ शकत नाही, आपण सर्वांसाठी हेच पंढरपूर, हेच आपली वारी आणि इथेच आपण विठ्ठल रुक्माई यांची पूजा करतो, आराधना करतो आणि त्यांच्याकडे प्रार्थना करतो की आपल्याला वैयक्तिकरित्या चांगलं आरोग्य लाभो आणि आपापल्या सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळो, सद्बुद्धी मिळो. धन्यवाद.
तर मी आषाढी एकादशीच्या शिरपूरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आषाढी एकादशी आहे. आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये प्रतिपंढरपूर बाळदे इथे आम्ही पहिल्यांदा पूजा करतो, आरती करतो आणि विठुरायाला आम्ही साकडे घालतो की आमचे बळीराजा हा सुखी समृद्धी राहायला पाहिजे आणि पाऊस फार चांगला राहायला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न आलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही विठुरायांना साकडा घातलेला आहे. आणि शेतकरी सुखी राहिला तर शेतमजूर सुखी राहतो, व्यापारी सुखी राहतात, असं अनेक क्षेत्रामध्ये सुखी राहतात. त्यामुळे मी विठुरायांना साकडे घातलेलं आहे की आमचा बळीराजा हा सुखी समृद्धी राहायला पाहिजे. त्यामुळे मी विठुरायांना प्रार्थना केलेलं आहे, आमचा तालुका सुखी राहायला पाहिजे, आमचा जिल्हा सुखी राहायला पाहिजे आणि आमचं महाराष्ट्र सुखी राहायला पाहिजे आणि आमचा देशसुद्धा सुखी राहायला पाहिजे, असं मी विठुरायांना साकडे घातलेलं आहे.